नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा आपले Hirkani makeoverमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला आपण तर स्किन वरील dead sell कशी हटवायची तेही कोणतंही प्रोडक्ट न यूज करता हे आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावाच लागणार. तर आपण चिकूचा वापर करून आपण स्किन वरील dead sell हटवणार आहोत. तर चिकू तर सगळ्यांच्याकडेच अवेलेबल असतं.
तर त्यासाठी आपल्याला पिकलेला चिकू लागेल, तो स्मॅश करायचा आहे. व्यवस्थित स्मॅश झाला की तो स्किनला लावून घ्यायचा.
आता यांची स्किन बघा, तर आमच्या ह्यांच्या स्किनवर असं ऑइलनेसपणा आलेला आहे, काळपटपणा पण आलेला आहे, तो आपल्याला हटवायचा आहे. तर हा चिकू त्या स्किनवर रब करते. आता ते हातात घे, चोळा, बस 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 बस.
स्मॅश केलेला चिकू पूर्ण स्किनवर रब झाला पाहिजे, त्यामुळे स्किनवर dead sell पूर्णपणे निघून जाईल व चेहरा आकर्षक सुंदर दिसेल. आता तुम्ही बघू शकता त्यांची स्किन कशी झालेली आहे. स्किनवर एक निखार आलेला आहे, dead sell पूर्णपणे गेलेली आहे, उजळ दिसते स्किन.
तर आता आपण चिकूचे बेनिफिट समोरच बघितलेले आहे. तर चिकूमध्ये ए, सी, ई विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असते, फलशर्कराचं प्रमाण पण खूप आहे, त्यामुळे चिकूचे भरपूर प्रमाणात फायदे आहेत. चिकू हे उत्कृष्ट प्रकारे स्क्रब म्हणून आपण वापरू शकतो. स्किन वरील पूर्ण dead sell हटून त्यांची स्किन तुम्ही बघू शकता की पहिला कशी होती, नंतर कशी झाली. हे प्रत्येकाने घरी तुम्ही यूज करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच
फायदा होईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.